मित्रांनो, होमगार्डसाठी जी भरती निघालेली आहे या भरतीची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. या अर्ज प्रक्रियेत तुम्ही कसा अर्ज करू शकता, काय काय याच्यात माहिती भरायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. इथे बघू शकतात सर्व जिल्ह्यांसाठी ही भरती निघालेली आहे. टोटल तीस जिल्ह्यांसाठी तुम्ही अर्ज करू शकतात. आता इथे कुठे कुठे अर्ज आहे आणि कसे कसे अर्ज करायचे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही अर्ज करण्याचा कालावधी म्हणजे जी तारीख आहे ती पण बघू शकतात. काही ठिकाणी चौदा तारीख आहे, काही ठिकाणी पंधरा तारीख आहे, काही ठिकाणी पाच ऑगस्टपर्यंतच होती. आता अप्लाय कसं करायचं होमगार्डसाठी याची पण माहिती देतो. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, कुठलीही स्टेप मिस करू नका. सगळ्यात पहिले मित्रांनो, तुम्हाला असा जे वेबसाईट आहे ही वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही ते जिल्हानिहाय अर्ज करू शकतात, म्हणजे ज्या पण जिल्ह्याचे आहात तुम्ही त्या जिल्ह्यात तुम्ही अर्ज करू शकता किंवा इतर जिल्ह्यात पण तुम्ही अर्ज करू शकता. ज्या जिल्ह्याचे आहे ते जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. जिल्ह्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी पी डी एफ ओपन होईल. पी डी एफमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, कुठले कुठले काय काय भरती दिलेली आहे, याच्यासाठी काय काय शारीरिक अर्हता आहे तुम्ही बघू शकता. दहावी पास तुम्ही पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्हाला शारीरिक जी पात्रता आहे ती अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय वीस ते पन्नास असलं पाहिजे. तुमची हाईट एकशे बासष्टपेक्षा जास्त आणि महिलांची एकशे पन्नास सेंटीमीटरपेक्षा जास्त पाहिजे. छातीची साईज न फुगवता शहात्तर सेंटीमीटर आणि कमीत कमी पाच सेंटीमीटर फुगवणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जे कागदपत्र आहे ते कोणकोणते लागणार ते पण इथे बघून घ्या. रहिवासी दाखला लागणार तुमच्याकडे. शैक्षणिक अर्हता म्हणजे जे तुमचं सर्टिफिकेट आहे दहावी बोर्डचं, एस एस सीचं, ते तुम्हाला लागणार आहे किंवा त्याच्याऐवजी शाळा सोडल्याचा दाखलाही तुम्हाला चालून जाईल. तांत्रिक अर्हता म्हणजे तुमच्याकडे जे एन सी सी वगैरे किंवा दुसरं काही सर्टिफिकेट आहे ते तुम्ही इथे देऊ शकता. खाजगी जर तुम्ही नोकरी करत असाल तर ना हरकत म्हणजे एन ओ सी घ्यावा लागेल त्या मालकाची. त्यानंतर तुम्हाला तीन महिन्याचं पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट लागेल. एक्झाम कशी आहे, त्याचप्रमाणे ग्राउंड कसं असेल याची सगळी माहिती इथे दिलेली आहे. तुम्ही व्यवस्थित ही पी डी एफ वाचून घ्या. इथे बघू शकता नोंदणी जी आहे ती एकोणतीस सात पासून तर पंधरा आठ पर्यंत ही नोंदणी चालू आहे. आता या नोंदणीसाठी जी वेबसाईट आहे ती इथे दिलेली आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा फॉर्म ओपन होईल. आता इथे तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे. जो पण तुमचा जिल्हा आहे पहिल्यांदा तो जिल्हा सिलेक्ट करून घ्या. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमच्याकडे युनिट, झोन आणि पोलीस स्टेशन. आता युनिट झोन जे पण तुमचं आहे ते युनिट झोन सिलेक्ट करा आणि त्याच्यानंतर जे पोलीस स्टेशन येतं तुमच्या झोनच्या अंतर्गत ते निवडा. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला तुमचं आडनाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकून घ्या. एज्युकेशन डिटेल्समध्ये तुम्ही दहावी पास आहात, बारावी पास आहात, ग्रॅज्युएट आहात किंवा पोस्ट ग्रॅज्युएट आहात, जे पण तुम्ही आहात ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. प्रोफेशन तुमचं काय, तुम्ही सध्या मजूर आहात, तुमची शेती आहे, तुमचा स्वतःचा बिझनेस आहे, प्रायव्हेट जॉब आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे, जे पण काही तुमचं प्रोफेशन असेल ते निवडा आणि याच्यात जर नसेल तर ऑदर टाकून पुढे करा.
त्यानंतर तुमचा ईमेल I D तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आता इथे नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट्स, इथे तुम्हाला फक्त किती सर्टिफिकेट्स तुमच्याकडे आहेत याची माहिती द्यायची. तुमच्याकडे जर एक सर्टिफिकेट असेल तर एक टाका, दोन असेल तर दोन, तीन असेल तीन, आणि जर तुमच्याकडे कोणताही सर्टिफिकेट नसेल तर इथे नील या ऑप्शनवर एक नंबरचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमची जन्मतारीख इथे टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर तुमची जी हाईट आहे ती हाईट टाकून घ्यायची आहे. हाईट टाकल्यानंतर तुम्ही या अगोदर होमगार्डमध्ये भरती होतात का, यस असेल तर यस करा, नसेल तर नो करा. इथे सगळी माहिती टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघू शकता तुमची माहिती सक्सेसफुली रेकॉर्ड झालेली आहे. त्यानंतर प्रिंट एनरोलमेंट फॉर्म असा ऑप्शन येईल. इथे जो पण जिल्हा तुम्ही सिलेक्ट केलेला आहे तो जिल्ह्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर पुन्हा एकदा टाकून घ्या. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख इथे टाकून घ्यायची. जन्मतारीख टाकताना एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचा जो महिना आहे, जन्माचा महिना, तो महिना पहिले टाकायचा आहे, त्यानंतर तुमची तारीख टाकायची आणि त्यानंतर तुमचं वर्ष टाकायचं आहे. या फॉर्मॅटमध्ये तुम्ही जन्मतारीख टाका. सगळी माहिती भरल्यानंतर इथे सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. बघू शकता तुमचं जे हॉल तिकीट आहे ते जनरेट झालेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही तिथे फिजिकलसाठी जाणार तिथे तुम्हाला तुमचा आय डीच्या साईजचा सेल्फ अटेस्टेड फोटो, म्हणजे तुमचे त्याच्यावर सही केलेली पाहिजे, त्या फोटोवर सही करायची आणि ते तो चिटकवायचा आहे. अशा पद्धतीचा जो फॉर्म आहे तो अपलोड करायचा आहे. त्याच्यात तुम्हाला तुमची सही करायची आहे, तुमचा पत्ता वगैरे तुमचं नाव वगैरे टाकून घ्यायचं आहे इथे, आणि हा फॉर्म प्रिंट करून तुम्हाला तिथे न्यायचा आहे. संपूर्ण अर्ज प्रिंट करून तुम्ही तिथे सबमिट करा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.